शेतकऱ्याची बैलजोडी गावरान कडदात. किंमत सांगायला? सांगायला 70, देण्या घेण्यात कमी जास्त होतील. पहा मित्रांनो, पहा, तुम्हाला जर बैलजोड खरेदी करायची असेल तर तुम्ही पाचोडच्या बाजारला येऊ शकता आणि अशी गावरान बैलजोड खरेदी, पूर्णपणे गावरान बैलाचा प्रसिद्ध बाजार आहे. पहा, पाचोड बाजार हा गावरान बैलाला प्रसिद्ध बाजार आहे. दाताला दात
बघा ना, तुम्ही बघा.
यूट्यूब चॅनल आहे. पहा मित्रांनो, कडदात करीत असतील हे पहा बैल. काय किंमत काय सांगायला? 55,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. तुम्हाला जर बैलजोड खरेदी करायची असेल या मापची तर तुम्हाला पाचोडच्या बाजारामध्ये भेटून जाईल. पहा पहा, 55,000 पण देण्या घेण्यात कमी जास्त होतील. बाबा, मोबाईल नंबर सांगा ना, मोबाईल नंबर. पहा, मी स्वतः त्यांचा मोबाईल नंबर सांगतो. मधुकर सोनावणे, 8407964383. पहा मित्रांनो, तुम्ही बाबाला कॉल करू शकता, त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. पहा, गाव कोणतं आहे बाबा? बाचे गावचे. चालतं. शेतकऱ्याची बैलजोडी गावरान कडदात. किंमत सांगायला? सांगायला 70, देण्या घेण्यात कमी जास्त होतील. पहा मित्रांनो, पहा, तुम्हाला जर बैलजोड खरेदी करायची असेल तर तुम्ही पाचोडच्या बाजारला येऊ शकता आणि अशी गावरान बैलजोड खरेदी, पूर्णपणे गावरान बैलाचा प्रसिद्ध बाजार आहे. पहा, पाचोड बाजार हा गावरान बैलाला प्रसिद्ध बाजार आहे. दाताला दात
बघा ना, तुम्ही बघा.
यूट्यूब चॅनल आहे. पहा मित्रांनो, कडदात करीत असतील हे पहा बैल. काय किंमत काय सांगायला? 55,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. तुम्हाला जर बैलजोड खरेदी करायची असेल या मापची तर तुम्हाला पाचोडच्या बाजारामध्ये भेटून जाईल. पहा पहा, 55,000 पण देण्या घेण्यात कमी जास्त होतील. बाबा, मोबाईल नंबर सांगा ना, मोबाईल नंबर. पहा, मी स्वतः त्यांचा मोबाईल नंबर सांगतो. मधुकर सोनावणे, 8407964383. पहा मित्रांनो, तुम्ही बाबाला कॉल करू शकता, त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. पहा, गाव कोणतं आहे बाबा? बाचे गावचे. चालतं.